जळगाव लोकसभेच्या दृष्टिकोनातून जळगाव शहरामध्ये समांतर रस्त्यांचा एक प्रश्न आहे, ओव्हरब्रिजचा एक प्रश्न आहे. त्याच माध्यमातून या ठिकाणी जे MIDC आहे तिथं आपण गेला बघितलं असेल की या 8-15 वर्षापासून सारखं मशीन ट्रिप होत आहे, कारण तिथं असलेला MSCBचा जे काही लोड आहे तो लोड जास्ती आणि ट्रान्सफॉर्मर कमी अशी स्थिती त्या ठिकाणी आहे. त्या माध्यमातून मी कलेक्टरकडे या माध्यमातून मिटिंग पण घेतली, बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये लक्षात आल्या आणि त्या माध्यमातून हा जो काही प्रोजेक्ट आहे सेंट्रलकडे काहीतरी सबमिट पण आहे, त्याचा पाठपुरावा करून MSCBचे जे काही प्रश्न असतील ते या ठिकाणी मिटवणं, समांतर रस्त्याचे जे काही प्रश्न असतील ते ते गडकरी साहेबांची भेट घेऊन त्या ठिकाणी ते कार्यान्वित करणं, या सगळ्या गोष्टी फिरताना बऱ्याच गोष्टी लक्षात येत आहेत. ज्या ज्या गोष्टी डोळ्यासमोर येतात त्या करण्याचा या ठिकाणी मानस आहे तो पूर्ण होईल.